नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. वाल्मिक बाबूराव कराड अर्थात आका, या आकाचे कारनामे सातत्याने माध्यमांसमोर येत आहेत. वेगवेगळ्या आकाची प्रकरणं, आकाची प्रॉपर्टी आपल्या समोर येते. आकाचं घबाड जे आहे त्या आपल्या समोर येते. मग त्याच्यामध्ये आकाचा अमॅनोरा पार्कमध्ये असणारा फ्लोअर असेल, एफ सी रोडवरची असणारी प्रॉपर्टी असेल किंवा पिंपरी चिंचवडमध्ये असणारे ला, ला मी तो एम प्रकल्प असेल, या सगळ्यानंतर आता एस I T कडून जी आहे ती आकाची प्रॉपर्टी जप्त करण्याचे आदेश जे आहेत किंवा त्या अनुषंगानं पत्र जे आहे ते देण्यात आलेलं आहे. या आकाची प्रॉपर्टी जी आहे ती जप्त करण्यात यावी. राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी ज्यावेळी हे सगळे आरोपी फरार होते, ज्याच्यामध्ये तो सुधीर सांगळे असेल, सुदर्शन घोले असेल किंवा तो कृष्णा आंधळे असेल, तो कृष्णा आंधळे तर अजूनही फरारच आहे. मात्र त्यावेळी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ज्याप्रमाणे या सगळ्या आरोपींची मालमत्ता जप्त करण्याचे आदेश C I D S I T ला दिले होते, तर त्या अनुषंगाने आता एस I T कडनं जी आहे ती आकाची मालमत्ता जप्त करण्यासाठीचा अर्ज जो आहे तो अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. जर हा अर्ज स्वीकारला गेला तर आकाच्या अडचणीमध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे आणि आकाची सर्व प्रॉपर्टी, आकाची सगळी मोहमाया जी आहे ती जप्त होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने प्रयत्न देखील आता सुरू झालेले आहेत. विशेष तपास पथकानं आज अर्ज देखील दिलेला आहे. आका सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहे चौदा दिवसांच्या. मात्र आकाला आता पोटदुखीचा त्रास सुरू झाला आहे. बीड जिल्हा रुग्णालयात आका ऍडमिट आहे आणि आका ऍडमिट असताना जर आपण पाहिलं तर मग ते तिथले डॉक्टर सांगतायत याची सोनोग्राफी करायची, याच्या रक्ताच्या चाचण्या करायच्या आहेत. तर हे सगळं सध्या सुरू आहे. तिसरा दिवस आहे आजचा आका तुरुंगात रुग्णालयात जाऊन आणि त्याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी जी आहे ती देण्यात आलेली आहे. वाल्मिक कराड हा आता मकोकातला आरोपी आहे, खंडणीतला गुन्हा आहे आणि क्रिमिनल कॉन्फर कॉन्स्परन्सी अर्थात खटाचा हत्येच्या कटाचा प्रयत्न असं त्याच्यावर आरोप देखील ठेवण्यात आलेला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी निगडीत आका आहे. हत्येचा आणि खंडणीचा काही तपास आहे का या अनुषंगाने C I D S I T तपास करत होती. मात्र सीआयडीने आता सांगितलंय की आमचा तपास तर पूर्ण झालेला आहे आणि त्यानंतर आकाला आता न्यायालयीन कोठडी दिली. मात्र ज्या दिवशी न्यायालयीन कोठडी सुनावली त्याच दिवशी आकाच्या आकाला पोटदुखीचा त्रास सुरू झाला आणि वाल्मिक कराड हा सध्या न्यायालयामध्ये रुग्णालयामध्ये असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर कदाचित आज उद्या त्याला डिस्चार्ज देखील मिळू शकतो आणि तो पुन्हा बिनभाड्याच्या खोलीत अर्थात पुन्हा एकदा केजच्या जिल्हा कारागृहामध्ये जे आहे ते जाऊ शकतो. मात्र आकाची प्रॉपर्टी जर आपण पाहिली, आकाची मोहमाया जर पाहिली तर व्यक्तिगत त्या वाल्मिक कराडच्या नावावर प्रॉपर्टी तर आहेच, मात्र त्याची पहिली पत्नी मंजुली वाल्मिक कराड हिच्या नावावर जवळपास साडेचार कोटीची च्या आसपासची संपत्ती आहे. तर दुसरी पत्नी त्याची ज्योती मंगल जाधव त्याची तिच्या नावावर साधारणतः साडेसतरा कोटी रुपयांची प्रॉपर्टी आहे. दोन्ही याच्या बायको मिळूनच त्यांच्या नावावर साधारणतः सव्वा बावीस ते साडेबावीस कोटी रुपयांची प्रॉपर्टी जी आहे ती होते. आका कोट्याधीश आहे, अब्जाधीश आहे, कारण पुण्यातल्या फर्ग्युसन कॉलेज रस्त्यावर त्याची व्यावसायिक प्रॉपर्टी आहे. तर अमेनोरा पार्कमध्ये त्याच्या ड्रायव्हरच्या नावे एक फ्लोअरच असल्याचं पाहायला मिळतं, ज्याची किंमत अंदाजे पंच्याहत्तर कोटी रुपये इतकी आहे. तर मिलासा बेला जी पिंपरी चिंचवड मधली सोसायटी आहे त्या ठिकाणी आणि अमेनोरा अशा दोन ठिकाणी जर आपण पाहिलं, काळेवाडी आणि वाकड या दोन्ही परिसरामध्ये पिंपरी चिंचवड मधल्या त्या आकाची प्रॉपर्टी असल्याचं पाहायला मिळतं. ही सर्वच्या सर्व प्रॉपर्टी एस I टीनं अर्ज केला आणि तो एस I टीचा अर्ज जर मंजूर झाला, सँक्शन झाला, अप्रूव्ह झाला तर आकाची सगळी प्रॉपर्टी जाऊ शकते, जप्त केली जाऊ शकते. आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आकाचा काही संबंध आहे काय, या सगळ्यानंतर न्यायालयीन तपास आता सुरू आहे. मात्र हा आकाला एक मोठा धक्का, मोठा झटका आपल्याला बसताना पाहायला मिळतोय. आकाची प्रॉपर्टी जप्त करण्यासाठी विशेष तपास पथकाने अर्ज जो आहे तो अर्ज केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. नेमका आता या प्रकरणामध्ये काय होतं, एस I टीचा अर्ज अप्रूव्ह होतो का, हे सगळं पाहणं महत्वाचं आहे. आणि या सगळ्या विषयातले अपडेट्स वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन आम्ही येणार आहोत. तोवर पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.